आमदार रोहित पवार यांनी स्विकारले लातूरच्या अनाथ मुलींचे पालकत्व. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे लातूर जिल्हा अध्यक्ष संजय शेटे यांचा पुढाकार. लातूर जिल्ह्यातील बडूर तालुका निलंगा येथील निष्पाप शिक्षक गुरुलिंग हसुरे यांची काही दिवसांपूर्वी हत्या करण्यात आली होती. या हत्येच्या निषेधार्थ बडूर येथील ग्रामस्थांनी आरोपींना अटक करण्यात यावी, त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी, कुटुंबियास शासकीय मदत मिळावी, त्यांच्या लहान तीन मुलींच्या भवितव्याचा शासनाकडून विचार व्हावा, त्यांच्या पत्नीस शासकीय नोकरी मिळावी या मागणीसाठी संपूर्ण गावाने आंदोलन करून आंदोलन सुरू केले होते. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून मी स्वतः भेट देऊन आंदोलनास पाठिंबा दिला आणि नंतर मयत गुरुलिंग हसुरे यांच्या घरी भेट दिली. भेट दिली असता हसुरे यांची कौटुंबिक परिस्थिती पाहता त्यांच्या पश्चात वयस्कर आई, पत्नी व लहान तीन मुली, घरची परिस्थितीही हालाकीची पाहून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेड आमदार रोहितदादा पवार यांना फोन करून मयत गुरुलिंग हसुरे यांची कहाणी सांगितली व या कुटुंबाला सहकार्य करण्याची भूमिका मांडली असता आमदार रोहितदादा पवार यांनी हसुरे यांची एक मुलगी दत्तक घेऊन इथून पुढची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली. त्यानुसार मयत गुरुलिंग हसुरे यांची मुलगी व हसुरे कुटुंबियांना घेऊन मी स्वतः एकतीस मे रोजी बारामती येथे जाऊन agriculture agricultural agricultural development trust Baramati अंतर्गत शारदाबाई पवार विद्यानिकेतन बारामती येथे मुलींचे ॲडमिशन केले. तसेच या शाळेच्या मार्गदर्शक व आमदार रोहितदादा पवार यांच्या मातोश्री सौ सुनंदाताई पवार यांची भेट घडवून आणली व त्यांना हसुरे कुटुंबियावर घडलेल्या घटनेची माहिती दिली. यावेळी सौ सुनंदाताई पवार यांनी मयत गुरुलिंग हसुरे यांच्या मुलीला जवळ घेऊन यापुढील काळात ही मुलगी पवार परिवाराची सदस्य असेल व भविष्यात या मुलीची संपूर्ण जबाबदारी ही पवार परिवाराची असून हसुरे यांच्या कुटुंबियांना सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. योगायोगाने एकतीस मे रोजी सौ सुनंदाताई पवार यांचा वाढदिवस होता. यावेळी सौ पवार यांनी सर्वांना बारामती येथील त्यांच्या निवासस्थानी बोलावून स्वतःचा वाढदिवस मयत गुरुलिंग हसुरे यांची मुलगी व संपूर्ण कुटुंबियांना सोबत घेऊन व मुलीच्या हस्ते केक कापून साजरा केला. ही घटना पाहून संपूर्ण हसुरे कुटुंबाला अश्रू अनावर होऊन वातावरणात भावनिकता आली. यावेळी हसुरे परिवाराच्या वतीने आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार रोहितदादा पवार, सौ सुनंदाताई पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे लातूरचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांचे आभार व्यक्त करून आजसुद्धा समाजात चांगले लोक आहेत अशी भावना पीडित कुटुंबियाच्या वतीने करण्यात आली. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.